समजलं ना आता?
धरा. ए, सोडू नका, सोडू नका, सोडू नका.
व्हायला पण पिक्चर भारीच होता बरं.
लय लय मस्त येडे, कसला फील आला येडे घंटा ना.
एक नंबर पिक्चर.
शेवटचा असा आवडला ना मला, मी असा असाच झालतो.
बस ते नाथखोळा पिक्चर होता, नाथखोळा जबरदस्त.
लसकला सारखं एवढं भारी केला त्यांनी. नाही नाही, पैसे वसूलच झाले आपले येडे.
पैसे वसूल. अरे काय स्टोरी होती येड्या त्याची. हा?
मी काय म्हणतो, आपण करायचं का असा पिक्चर सोनेवाडीतून?
काय म्हणला तू?
सोनेवाडीतून पिक्चर करायचा का आपण असा?
असा पिक्चर करायचा का पोर खेळ वाटला काय तुला तो?
हम्म. का बरं?
अरे त्याला खर्च येतो भाई, पैसा लागतो.
मग
अरे काय पैसा पैसा करतो, पैशाला कोंबडी नाही का? पैशात काम लागलं माझ्याकडे, आपण पैसे गोळा करू.
अरे पण घंटे ते इकडं आपल्या इकडं नाही होणार पॉसिबल. आपल्याला मुंबईला जावं लागन, ते हिरो हिरोईन बघावं लागन.
मग
बरं त्यांना जर खरं वाटन का आपण पिक्चर करतोय, बरं सोनेवाडीतून आलोय पिक्चर करायचा, त्यांचं बजेट, त्यांचे पैसे, सगळ्याला खर्चक गोष्ट आहे.
मग किरकोळ नाही दादा हा विषय माहिती का?
आपण आपल्या गावातूनच करू ना, सोनेवाडीचा फॅन्ड्री.
हेनरी गावात तुला हिरो कुठं सापडायचा? हा,
तू जाब्याचा रोल कर.
मी ज्यावेळेस रोल करायचा आणि डिरेक्टर कोण त्याचा?
हा, मी दस्तूर खुद्द गंठन कुमार,
पिक्चरच झाला मग.
मी डिरेक्शन करतो, तू जाब्या कर, तू पिर्या कर.
हा
बर
हम्म.
याला गंठे तू काही खोळ घालतो राव डोक्यात.
राव.
नाही नाही करू आपण. आणि ते आपल्या याच्याकडे नाही ते जुना फोटोग्राफर होता, त्यांनी फोटो धंदा बंद केला, आता त्याच्याकडून कॅमेरा घेऊ.
श्याम
सॅम कडून
नाही, श्याम श्यामने कुठे आहे? श्याम तर रिक्षा चालितो ना. हा
श्यामला काय करू आपण, ते याचा नाही का तो सांगत्या, तिने ते फोटोच बंद केलंय दुकान, त्याच्याकडून कॅमेरा घेऊ.
हा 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 हा.
आणि श्यामला आहे ना अं, हे करू, कॅमेरामनचं काम देऊ.
अरे हा राव, तसं त्याला उद्योग नसेल चौकात.
नाही तर त्याचं असंच असतं साऱ्या रस्त्याने.
हा चौकात उभा राहून तेवढंच काम करतो तो.
हा, मग तो मस्त शूटिंग करेल.
जमन राव.
हा
हा बरोबर, ठीक आहे
करायचा फायनल.
फायनल आता तू म्हणला फायनल, संपला विषय.
मग. हा.
चला आता आपण पैशाची व्यवस्था करू.
चल.
चला,
ए रैन, पावसाचं काय वातावरण भारी झालंय, पाऊस पडून गेलाय, मस्तपैकी चहा कराव, तल्लफ झाली माणसाला.
काय हो? हा ना, चहा बरोबर भजी पण लय भारी लागतात.
आधी चहा कर, मग भाज्याचं बघू.
अहो भजी तुम्ही करा, चहा मी करते.
हा बचत
करा ना, त्याला काय होतंय?
काय
लाईफ बना दूंगा लाईफ.
लाईफ बना दूंगा म्हणजे?
वहिनी तुम्हाला आहे ना अशी टॉपची हिरोईन करेन मी, टॉपची. आणि बाळू भाऊ तुला आहे ना निळू फुले नंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये असं खलनायकाचा चेहराच नाही.
अय आम्हाला नाही करायचे तसे ते भागार चाळे.
पण हे काय मला एक कळालं नाही, टॉप चिरण बनवणार बनवणार कसे?
अहो मी आहे ना पिक्चर करतो एक, सोनेवाडीचा फॅन्ड्री.
हा,
हा
हा, तर तुम्ही त्याच्यात आहे ना शालूचा रोल करा.
शालूचा?
हम्म.
हो, मला या असली जी कामी उद्योग करायला वेळ नाहीये.
अहो तुम्ही फेमस होता होल इंडियात, एकदम एक नंबरची हिरोईन.
हा फेमस होतो. हम्म.
आणि तुम्ही आहे ना ते जाबेस बापाचा कचऱ्याचा रोल करा.
कचऱ्याचा?
हम्म.
कचऱ्याचा वय.
कचरू नाव आहे त्याचं.
अच्छा अच्छा हा हा.
असं म्हणा ना मग, मला वाटलं कचरा म्हणजे फेकायचा कचरा.
आणि कसं आहे बाळू भाऊ, मागाशी मी म्हणल्याप्रमाणे निळू फुलेनंतर आपला मराठी इंडस्ट्रीला खलनायकच राहिलेला नाही, तर तुम्ही ती जागा पटकवू शकता.
हम्म. बर.
मग आहे का तुम्ही रेडी?
नाही नाही, नको नको करू विषय.
हे असे बेकार धंदे करणार नाही आम्ही. नाहीतर काय,
हा
अहो पैसे भेटतील तुम्हाला, वाटलं तर पाच पाचशे रुपये ऍडव्हान्स पकडा.
पैसे
हा घ्या तुमचे पाचशे, तुम्हाला पाचशे.
माय तिच्याकडे दे.
आणि शूटिंग संपल्यानंतर एकवीस दिवसांनी तुम्हाला साडेनऊ साडेनऊ हजार रुपये अजून भेटतील.
होय म्हणजे दहा दहा हजार
हा
पक्क मिळणार ना?
शंभर टक्के
कंट्या. मला काही ऍक्टिंग येत नाही बरं का, पण मी जर पेलो ना तर मग लय भारी ऍक्टिंग करतो.
पिऊन या.
नाही नाही नंतर बेन ना, ती देते मला दहा रुपयाला पैसे.
हा मग काय अडचण नाही.
हा
मग मी शूटिंग कधी काय ना कामल्याकडे निरोप पाठवतो, तुम्ही दोघं तयार राहा.
हा
फक्त आपलं थोडं पैशाची अडचण आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे मेकअप पण नाही, तुम्ही घरूनच मेकअप करा, थोडी लाली पावडर यांना बी लावा.
हा ते करते, त्याचं काय नाही, पण पैसे नक्की मिळतील ना?
अजून साडेनऊ साडेनऊ हजार तुम्हाला भेटणार शूटिंग संपल्यावर बरोबर एकवीस दिवसांनी.
हा, पैसे भेटत असतील तर आम्ही काम करतो.
शूटिंगच्या टायमाला चहा नाश्ता जेवण सगळं आमच्याकडे.
हा ठीक आहे,
चालेल मग.
येऊ का?
हा
काही मदत लागली की सांगा मग.
हा नाही तुम्ही फक्त ऍक्टिंगच बघा, बाकीच आहे माझ्याकडे टीम आहे माझ्याकडे सगळी.
हा ना, बर ठीक आहे.
हा येऊ का?
हा
हा हा,
हायला उसे हायला काय घर चालत काम आलं रे.
नाहीतर काय, बरं चला.
तर सरपंचांचं आणि चोरमनचं आगमन झालेलं आहे, तर आपण त्यांच्या हाताने आपल्या पिक्चरचा मुहूर्त करू. सरपंच
मी मुहूर्त करतो, पण मला एक कळत नाही राव घंटे, एवढं भारी ट्रायपॉड बिपॉड, पाण्याचा जार, एवढं बजेट कुठून आलं भाऊ?
सरपंच वा पुढं. काय केला असेल तर करू बा त्यांनी, पण सरपंच अगोदर तुम्ही ना मुहूर्त तर करा.
हा
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, कुठून नाही पैसे आणू.
काय करायचं, पिक्चर तर होतोय ना.
वाढवायचा का?
हा गणपती बाप्पा
वा वा, लय पाणी निघलं म्हणजे super hit, super duper hit होईल फिल्म आता.
बापरे, लयच पाणी निघलं राव, हा? नारळात पाणी निघल्याचा अर्थ असं नाही ना पाण्यात जाईल, तसं काय नाही ना.
<laughs> नाही नाही सरपंच चांगलं बोला राव तुम्ही सुरुवातीला.
बर बर बर,
थोड्याला मदत करा.
नाही काय नाही काय नाही काय नाही, झालं झालं. प्रसाद पण ठेवला बा.
आता तुम्हाला ओळख करून देतो. हा आहे ना आपल्या पिक्चरचा हिरो आहे जब्या, जब्या नावाचं कॅरेक्टर करतोय
हा जब्या नाव कुठं तरी ऐकल्यासारखं वाटतंय का?
हा ना,
आपण. सोनेवाडीचा फॅन्ड्री करतोय.
अरे हा फॅन्ड्री,
बघा बघा, म्हणजे ते दाक्षिणात्य पिक्चर कसा बॉलिवूड मध्ये हे होतो तसा रिमेक रिमेक आहे फॅन्ड्रीचा.
हा येतो रिमेक रिमेक.
जब्या
हा
एरिया
हा पिर्या, हे शालू आणि हे कचऱ्या.
अच्छा अच्छा,
खत्र्याचा भूमिकेतच दिसतोय.
कचऱ्याला धरा धरा, कचऱ्यावर जाईन उडून.
वड पाचशे. हो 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 हो, वडू वडू.
बर बर, आम्ही तोपर्यंत प्रसाद खातो, तोपर्यंत एखादा सीन मुहूर्ताचा होऊन जाऊ द्या.
सीन लगेच डायरेक्ट चालू करू आपण.
हम्म.
चला तुमचा आणि तुमचा पहिला सीन.
हा हा, अरे आणि मी महत्वाच्या कामात आहे, मला फोन नको करू.
हा.
ती म्हैस कुठे गेली काय तिकडे सीसीटीव्ही मध्ये बघ. हा परत नको फोन करू. बरं एवढ्या यांचा मुहूर्त हे सीन तर बघून जाऊ नकाच काय.
बन खाऊ ना.
हम्म, चला.
चला
डायलॉग काय सांगायचे?
ते झाले ना पाठ मागायचे.
तेच घ्यायचे का आता?
हा तेच तेच.
हा ठीक आहे.
जबेन शालू काय?
हा
हा
आईला चेअरमन मला शंका यांनी पैसे कुठून आणले?
ते काय काय झालं सरपंच तुम्ही?
Silence, rolling, camera, action.
Rabia, मला तिरे पटून का रे?
पण ह्यो डायलॉग तर माझा आहे ना. आमचं ठरलंय तसं.
पण मला पिरच पसंत आहे.
मग या काय राखीचं काय करू मी?
लाव तुझ्या तोंडाला.
Excellent, cut it.
वा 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 वा, छान डिरेक्शन, उत्कृष्ट अदाकारी, अभिनय छान. अरे मोबाईलवर चालू आहे का शूटिंग?
हा मोबाईल बजेट मुळे.
अरे पण मोबाईलचं बजेट कुठून आलं बा यांना?
काय माहित कुठून आलं एवढं बजेट आपल्याला काय करायचं सरपंच पिक्चर हा तू सीसीटीव्ही मध्ये बघ
आता आहे ना आपण थोड्या वेळाने हे गेले की ज्या वेळेस सुट्टी करून आपण आपलं आपलं जीवन घेऊ.
हा
चालेल.
आणि मग मला फोन करते कुठे गेली म्हैस.
अहो, काय चाललंय राव तुमचं सीसीटीव्ही भाई, एवढे भारी पिक्चर चाललाय.
हा म्हैस गेली कुठं तरी गायब झाली.
ते पुढचं घ्या, काय पुढं?
आता आहे ना पुढचा सीन घ्यायचा आहे, घ्यायचा पुढचा, चल घेऊन टाकून मग ज्या वेळेस सुट्टी करू.
हा घेऊ ना घेऊ.
हा ठीक आहे.
हा
ते गेल्यावरच.
वड पाचची.
तुम्ही मला फोन लावा.
सरपंचाचा फोन आलाय, थांबा जरा.
का रे अक्षय भांगारात? ए गायबाने, मी माझी गाडी कायला भांगारात इकीन? दोन वर्ष नाही झाले त्या गाडीला अजून. अरे भाऊ एकाच टायमिंगला तुला इकीन, पण मी नाही भांगारात इकली. येते ते बादशाह बाई इकडे त्याला कोण दिली? विचार बरं, तुझ्या शेजारी का? विचार बरं. फुला फुलाच्या शर्टवाल्यानी? नाही नाही नाही, त्याला म्हणा पाणी नको करू, पाणी नको करू म्हणा, मी आलो तिथं आलो. अहो चेअरमन, त्या गांठ्याने माझी गाडी इकली त्या भांगारवाल्याला पैशासाठी.
काय बोलता सरपंच, घंटे तुमची गाडी ऐकली? अहो थांबा, मला बी फोन आलाय बरं काय. हा काय म्हणती? हा सीसीटीव्ही पाहिले काय? म्हैस घंट्यानी प्रेमीने कामल्याने लांबवली म्हणजे कोणाला तरी विकली ती दिसतंय सीसीटीव्हीत. सरपंच आमची म्हैस सुद्धा गंठ्यानी प्रेमीने कामल्याने विकली.
अहो हे बजेट कुठून आले काय तुम्हाला?
समजलं ना आता?
धरा. ए सोडू नका, सोडू नका, सोडू नका.
वड पाचची, वड पाचची, पाचची, वड पाचची.
धर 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 धर, थांब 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 थांब.
कुठं गेले? वड पाचची.